दिलं. नमस्कार, AGC NEWS धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत रुईभर दत्त मंदिर संस्थान या ठिकाणी. रुईभर दत्त मंदिर संस्थानचे सर्व सर्वे सर्वा श्री परमपूज्य आप्पा बाबा हे आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी काही विषयांवर चर्चा करणार आहोत. नमस्कार बाबाजी.
नमस्कार.
अं, प्रथमतः आपल्याला दसऱ्यानिमित्त आमच्या चॅनलमार्फत शुभेच्छा.
धन्यवाद.
या दसऱ्याचं महत्त्व काय आहे हे प्रेक्षकांना सांगा.
दसऱ्याचं महत्त्व प्रत्येक बाजूनी आपल्या आपल्या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे. आता रामायण काळात गेलं तर रामानं याच दिवशी रावणाचा वध केला आणि एका वाईट शक्तीच्या विरोधात युद्ध पुकारून सर्व जनतेला, सामान्यांना न्याय दिला. त्याच्यानंतर आपण महाभारत काळात आलो तर महाभारत काळामध्ये अर्जुनानं आपल्या अज्ञातवासाच्या काळात आपली शस्त्र या झाडावर बांधून ठेवलेली होती आणि ती नेमकी आजच काढली. त्याच्यामुळं महाभारत काळामध्ये महत्त्व आहे. देवी भागवतामध्ये पण याचं वेगळं महत्त्व आहे. आणि गुरु आणि शिष्य परंपरेमध्ये कुवत्स नावाच्या शिष्याला गुरुनं दक्षिणा मागितली दहा हजार सुवर्णमुद्रा. शिष्याजवळ काहीच नव्हतं, त्यामुळं त्यांना विचार केला की आता माझ्याजवळ काही नाही आहे तर मी फक्त तपश्चर्या करेन आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये गुरुला दक्षिणा देईन. आणि मग त्यांना तपश्चर्या सुरू केली. भगवंत प्रसन्न झाले. त्यांनी विचारलं तुला काय हवंय, तर त्यांनी सांगितलं की मला गुरुला दहा हजार सुवर्ण मुद्रा द्यायची आहे, म्हणून ही मी तपश्चर्या करीत आहे. देवानी सांगितलं ठीक आहे, काय हरकत नाही. आणि त्यांनी कुबेराला आज्ञा केली की बाबा यांना सुवर्ण मुद्रा देऊन टाक. कुबेराने सांगितलं की ठीक आहे, तू अमक्या जागेवर जाऊन बस. कुबेर तिथं तो शिष्य बसला जाऊन आणि कुबेराने धार लावली सुवर्णमुद्रांची की आपट्याचं झाड आणि त्या आपट्याच्या झाडावर ती सुवर्णमुद्रा पडल्या आणि त्याच्यानंतर जमिनीवर पडल्या. ढिगारा खूप मोठा झाला, डोंगर झाल्यासारखा. आणि बंद केलं कुबेराने. शिष्य गुरुकडे गेला, तुमच्या सुवर्ण मुद्रा घ्या. गुरु म्हणाले माझे फक्त दहा हजार सुवर्ण मुद्रा आहेत, याच्यापेक्षा मी जास्ती घेऊ शकत नाही. मग काय करायचं? दोघांमध्ये विवाद झाला आणि शेवटी गुरुने सांगितलं की मी एक मुद्रासुद्धा जास्ती घेणार नाही. मग काय करायचं याचं? तर ते शिष्य गुरु म्हणाले, तुला काय करायचंय तू बघ, माझा विषय संपला. मग ह्यानं विचार केला की हे गुरुसाठी मागवलेलं आहे, <coughs> माझा अधिकार याच्यावर नाही. आणि मग काय करायचं ठरवलं त्यानं, तर या सगळ्या सुवर्णमुद्रा लुटायच्या. त्याच्यामुळं त्यांनी सगळ्यांना बोलवलं आणि त्या सगळ्या सुवर्णमुद्रा लुटल्या. याच्यामध्ये गुरु लालची नाही आणि शिष्य निरपेक्ष आहे, या दोन गोष्टी याच्यामधून घडल्या आणि याचा आदर्श राहावा, याच्यापासून हे आपण शिक्षण घ्यावं. याच्यासाठी आपण दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटायला पालखी घेऊन जातो. गुरु महाराजांच्या जेवढी आहेत दहा हजार सुवर्णमुद्रा तेवढ्याच त्यांना देतो आणि बाकीच्या सगळ्या लुटून टाकतो. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम साजरा करतो.
खूप मोजक्या शब्दामध्ये परमपूज्य आप्पा बाबा यांनी दसऱ्याविषयी महत्त्व सांगितलेलं आहे. मी आकाश चव्हाण, AGC news, Dharashiv.